नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. सुरुवातीलाच बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यातील वाहतूक कोंडीच्या मुद्द्यावर मनसे आक्रमक झालेली आहे. वाहतूक कोंडी विरोधात मनसेनं ट्रॅफिक मार्च काढलेला आहे. ठाणेकर नागरिक देखील ट्रॅफिक मार्चमध्ये सहभागी झाले. उपमुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या गाडीनं ठाण्यामध्ये एकटं फिरावं असं मनसेकडून सांगितलं गेलंय. तेव्हाच ठाण्यातील वाहतूक कोंडीची खरी अवस्था कळेल असं मनसे नेते अविनाश जाधव यांनी वक्तव्य केलंय.
ते जाताना त्यांना प्रोटोकॉल असतो, रस्ते मोकळे केले जातात आणि त्यांना पाठवलं. त्यामुळे त्यांना काय कळणार? एक दिवस त्यांनी स्वतःची गाडी काढावी आणि एकटे जावं, मग लोक काय तडफडतात ना ट्रॅफिकमध्ये हे त्यांना कळेल. प्रोटोकॉलनी जाऊन तुम्हाला काय होणार नाही. प्रोटोकॉलनी तुम्हाला सगळं मोकळं करून दिलं जातं आणि जातं. कधीतरी उपमुख्यमंत्री असतील, परिमरी परिवहन मंत्री, एकट्याने स्वतःची गाडी चालवत जावी, त्यांना कळेल की ठाणेकर मागणं काय शिव्या देतात किंवा ठाणेकर कुठल्या त्रासातनं जातात हे त्या दिवशी कळेल.
दरम्यान वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेल्या ठाणेकरांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल बोहिटे यांनी, त्या पाहूयात.
अनेक वर्ष झाली तरी सुद्धा ठाण्याचा वाहतूक कोंडीचा प्रश्न काही सुटत नाही आहे आणि याच्याच विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाणेकर नागरिकांच्या वतीने ट्रॅफिक मार्च काढण्यात आलेला. आपल्यासोबत महिला आहेत. ताई, अनेक वर्ष झाली ठाणेकर हा त्रस्त झालेला आहे वाहतूक कोंडीमुळे आणि आता हा लॉंग मार्च काढावा लागत आहे.
ही वेळच आली पाहिजे नाही जेव्हा उपमुख्यमंत्री ठाण्याचे आहेत ते पालकमंत्री होऊन गेलेत आणि त्याच्यानंतर कोपरी पाचपाखाडीचे ते आमदार आहेत. आज कोपरीची परिस्थिती बघा. पण मला एकच सांगणं आहे की रोज त्या खड्ड्यात जाणारा बळी तो कोणाचा तरी भाऊ आहे, कोणाचा तरी नवरा आहे, कोणाचा तरी मुलगा आहे. ह्याची दक्षता तुम्ही का नाही घेत? वारंवार हे खड्डे, हे रस्ते असेच्या असेच आहेत. तुमचं लक्ष फक्त इलेक्शन, निवडणुका, आमदार, नगरसेवक आणि सत्ता ह्याच्या पलीकडे कुठेतरी बाहेर निघा.
आता काय घोडबंदरला मी राहते, मला माहिती आहे घोडबंदरचा आणि ठाण्याचा प्रवास किती टायमाचा पहिला होता ना आता आहे. आता पेट्रोलचे भाव वाढवले, ते सत्तेत आहेत, त्यांना लाज वाटायला पाहिजे. तुम्ही मोठ्या गाड्यात फिरता, आम जनता मोठ्या गाड्यात नाही फिरते. त्यांच्या मुलं बाळं त्यांच्या नवऱ्या कामाला जातात, त्यांचा कमावता माणूस ते लोकांनी गमावले. हे देणारच भरून त्यांच्या जीवावर निवडून आलेत ना, सत्तेत त्यांच्या जीवावर. आता सगळ्यांचे पितृ अमावस्या लोक आपापल्या घरी टाकतात. आता यांचा मेल्याचा सरकारचा पितृ अमावस्या मी उद्याला घालू.
ठाण्याला सध्या दोन मंत्री आहेत ठाणे शहरामध्ये, एक खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दुसरे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. हे या प्रश्नाकडे कशा प्रकारे पाहतायत आणि ठाणेकरांचा प्रश्न कशा प्रकारे सोडवत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, Thane.